आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आम्ही दोघं म्हणजे आमचं वर्क लाईफ बॅलन्स कसं करतो. बिंग योगा प्रोफेशनल किंवा मी आणि ते ऑलमोस्ट घरून काम करतो, त्यामुळे आम्ही ऑलमोस्ट 24/7 सोबत असतो. काही बॅचेस असतात 6 तास, त्यावेळेला आम्ही एकमेकांपासून लांब असतो, पण फिजिकली आम्ही ऑलमोस्ट नेहमी सोबतच असतो. पण तरी असं होतं की ते कम्युनिकेशन बिल्ड नाही होत. म्हणजे आता लॉकडाऊनच्या नंतर खूप सारे जण जे आहेत ते घरूनच काम करत आहेत, तर त्यामुळे असं वाटतं की आपण सोबत राहतोय, सोबतच आहोत, पण कुठेतरी कम्युनिकेशन गॅप बिल्ड होते. असं माझं पर्सनल बिलीव्ह आहे की कधीही ते कम्युनिकेशन गॅप कुठल्याही रिलेशनशिपमध्ये येऊ नये. आणि त्यासाठी आम्ही दोघं काय करतो, भलेही आम्ही दिवसभर सोबत असलो तरी जेवल्यानंतर आम्ही अर्धा तास नाईट वॉकला बाहेर पडतो. आणि त्यातून असं जाणवतं की दिवसभरात आम्ही एकत्र असून सुद्धा ज्या गोष्टी शेअर करत नाही ते नाईट वॉकमध्ये शेअर होतात. यामुळे आमचा पूर्ण दिवस पण डिटॉक्स होतो. त्यामुळे मस्त छान झोप लागते, मनात कुठलेही टेन्शन राहत नाही, प्रत्येक प्रॉब्लेमकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. तर तुमचं रिलेशन छान राहावं यासाठी तुम्ही कुठली एखादी गोष्ट डेली बेसिसवर करता ती आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.